हॅलो फ्रेंड, मित्रांनो, मला कमेंटमध्ये दोन चार प्रश्न मुलांनी ग्रुप डीबद्दल विचारले होते, वॅकन्सीबद्दल, तर त्यावर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करू. ठीक आहे. पहिला प्रश्न मला विचारला होता की ग्रुप डीची वॅकन्सी कधी येईल. ठीक आहे. तर ग्रुप डीची वॅकन्सी पुढच्या महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात येण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत, कारण त्या पद्धतीने हालचाली पण सुरू झालेल्या आहेत रेल्वेमध्ये आणि जे ॲक्सिडेंट वगैरे ह्या गोष्टी होत आहेत काही ठिकाणी वगैरे, त्यामुळे वॅकन्सी शंभर टक्के येणार आहे. त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये सांगितली होती, पण डिसेंबरमध्ये येईल वॅकन्सी शंभर टक्के. आल्यानंतर तुम्हाला कळेलच. म्हणजे आता किती चार पाच दिवस राहिले ऑक्टोबर नोव्हेंबरचे, बरोबर. त्यामुळे तुम्हाला कळेल येणाऱ्या दहा पंधरा दिवसामध्ये तुम्हाला वॅकन्सी दिसेल ग्रुप डीची, रेल्वे ग्रुप डीची. ठीक आहे. दुसरी गोष्ट, प्रश्न विचारला होता की व्हॅकन्सी किती असेल ग्रुप डीची. तर वॅकन्सी हे कोणीच निश्चित सांगू शकत नाही, पण आता जी चर्चा चाललेली आहे ज्या पद्धतीने वरती, तर पन्नास हजाराच्या आसपास वॅकन्सी आहे. ठीक आहे. कारण जी न्यूज वगैरे येत आहे त्यानुसार पन्नास हजाराच्या आसपास वॅकन्सी राहील. आणि बऱ्याच मुलांना असं वाटत असेल की मागे एक लाख होती, मग आता पन्नास हजार म्हणजे कमी आहे का? पन्नास हजार म्हणजे खूप वॅकन्सी आहे. तुम्हाला सिलेक्ट होण्यासाठी पन्नास हजार म्हणजे खूप वॅकन्सी आहे. ठीक आहे. त्यातली मुंबईलाच दहा पाचच्या आसपास तर vacancy C R central railway म्हणजे झोनला आपल्या असेल, मुंबई झोनला. ठीक आहे. त्यामुळे पन्नास हजार येईल, पंचावन्न साठ किंवा पंचेचाळीस चाळीस अशा रेंजमध्ये असेल वॅकन्सी, पण जी पण असेल तुमच्यासाठी ती खूप आहे अभ्यास करणाऱ्यांसाठी. ठीक आहे. तिसरी गोष्ट मेन म्हणजे येणारी group D ही दहावी बेसवर असेल की I T आयवर असेल, हे बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. ठीक आहे. तर त्यांनी अगोदर जे नोटिफिकेशन काढलेले आहेत, म्हणजे मधूनच नोटिफिकेशन वगैरे काढले होते की I T आयवरती राहील group D, पण सर्वच वॅकन्सी I T I बेसवर नसेल. ठीक आहे. काही वॅकन्सी दहावी बेसवरती पण असेल आणि हे जास्त लांब नाही, येणाऱ्या दहा पंधरा दिवसात ते क्लिअर होईल की वॅकन्सी I T आयवरती आहे की दहावीवरती आहे. पण जी पण असेल दोन्ही पर पण वॅकन्सी असेल तुम्हाला. ठीक आहे. तर लक्षात घ्या, वॅकन्सी येणार आहे. तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर अभ्यासाला सुरुवात करा, कारण ही वॅकन्सी आल्यानंतर याची पुढची वॅकन्सी कधी येईल हे सांगू शकत नाही. ठीक आहे मित्रांनो, कारण रेल्वेने सांगितले दरवर्षी वॅकन्सी आता काढणार आहे, पण ती गोष्ट इलेक्शनच्या अगोदर सांगितली होती. आता त्यामध्ये किती खरं किती खोटं हे येणाऱ्या म्हणजे पुढच्या वर्षीच कळेल. जानेवारीपासून परत जर वॅकन्सी निघाल्या सर्व एक्झामच्या रेल्वेच्या, तर समजून घ्यायचं की दरवर्षी निघत आहेत. ठीक आहे. पण जर नाहीत निघाल्या तर म्हणून ज्या वॅकन्सी आत्ता आहेत, जसं की टेक्निशियनची एक्झाम आहे आत्ता पंधरा वीस दिवसात, ठीक आहे, एन टी पी सीचे फॉर्म भरले असतील बारावी आणि ग्रॅज्युएशन बेसवरती, त्याची एक्झाम दो एक येणाऱ्या दोन महिन्यात राहील, बरोबर. आर पी एफची एस आयची एक्झाम आत्ता आहे नेक्स्ट मंथमध्ये, डिसेंबरमध्ये, बरोबर. तसेच कॉन्स्टेबलच्या एक्झामची डेट आलेली नाही, पण ती पण दोन महिन्यात एक्झाम ती पण असेल, ठीक आहे. त्यामुळे ह्या येणारे जी एक्झाम आहेत आता फॉर्म भरलेला किंवा group D येणारे, यामध्ये आपल्याला पोस्ट कशी निघेल, काय सिलेबस आहे, काय ह्या गोष्टी सर्व लक्ष द्या, ठीक आहे. अजून तुम्हाला काय डाऊट असेल, कोणत्या एक्झामविषयी माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करून विचारा. रेल्वे टेक्निशियनबद्दल पण मला कमेंट आल्या होत्या, थोडं माहिती द्या, तर रेल्वे टेक्निशियनवरती एक व्हिडिओ मी बनवतो, ठीक आहे. अजून दुसऱ्या कशा बनवायच्या असेल, डाऊट असेल तर मला विचारू शकता कमेंट करून, ठीक आहे. आणि तुम्हाला जर आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुप आहे रेल्वेचा, रेल्वेचा टेलिग्राम ग्रुप पण आहे, व्हॉट्सअप ग्रुप पण आहे प्रत्येक एक्झामचा, ज्यावर आपण माहिती मुलांना देत असतो त्या एक्झामविषयी वगैरे सर्व, तर त्यामध्ये ॲड व्हायचं असेल तर खाली मी लिंक देत आहे डिस्क डिस्क्रिप्शनमध्ये, तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक आहे त्यावरून तुम्ही जॉईन होऊ शकता, ठीक आहे. Thank you friend.